तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे फवारणी पंप यासाठी अनुदान आता 100% म्हणजे तुम्हाला मोफत आता फवारणी पंप आता मिळणार आहे. त्यासाठी अर्ज कशाप्रकारे करायचा आहे, त्यानंतर याची जी काही डेट आहे ते वाढली की नाही, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. जर तुमच्या मोबाईलमध्ये साईट किंवा तुम्ही जर ऑनलाईन फॉर्म भरत असाल, साईट चालत नसेल तर त्याबद्दलसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचं मोबाईलचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला महा DBT farmer असं तुम्हाला टाकायचं आहे. तर महा DBT farmer टाकल्यानंतर तुम्हाला सर्चवरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पहिलं जे ऑप्शन येईल तुम्हाला लॉग इन गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपलं जे आहे याची जे काही ऑफिशियल पेज आहे महाडीबीटीचं त्यावरती याल. तर सर्वात पहिले आपलं जे काही मोबाईलची स्क्रीन आहे इथे डेस्कटॉप साईट करून घ्यायची आहे. तर इथून डेस्कटॉप साईट केल्यानंतर तर महाडीबीटीबद्दल संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला अपलोड केलेलं आहे. त्यामध्ये तुम्हाला तुषार सिंचन, ठिबक सिंचन, त्यानंतर मोटर, त्यानंतर विविध तुषार सिंचन, त्यानंतर विहिरीसाठी ऑनलाईन अर्ज याच्या माध्यमातून कशाप्रकारे करायचे आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे. त्यानंतर पंपासाठीचे जे काही अनुदान आहे तर इथं तुम्ही बघू शकता त्याची जी काही डेट आहे मुदतवाढ करण्यात आलेली आहे. तर 14 तारखेपर्यंत तुम्ही जे आहे पंपसाठी अर्ज करू शकता, जे काही फवारणी पंपसाठी. तर ज्या शेतकऱ्यांनी अधिक अर्ज केलेले नाही व त्यांना जर काही त्रुटी येत असेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर दोन प्रकारे तुम्ही तुमची नोंदणी करू शकता. त्याचप्रमाणे इथं तुम्हाला आधार क्रमांक टाकून तुम्ही तुमचा आधार नंबर OTP टाकून लॉग इन करू शकता. त्यानंतर OTP जर नसेल तर तुम्ही जे ID बनवलेली ID, password आणि कॅप्चा टाकून लॉग इन करून घेऊ शकता. त्यानंतर अर्ज कशाप्रकारे करायचा आहे व तुम्हाला जर अर्ज करताना काही त्रुटी येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर अर्ज कशाप्रकारे करायचा आहे तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. त्यानंतर इथं जे काही अर्जाची मुदतवाढ इथं करण्यात आलेली आहे पंपची, तर इथं तुम्ही जे आहे 14/8/2024 जे काही 14 तारखेपर्यंत तुम्ही जे आहे सोलर जे काही तुम्ही यासाठी पंपसाठी अर्ज करू शकता. तर पंपसाठी अर्ज केल्यानंतर तुम्ही जे आहे घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलसुद्धा अर्ज करू शकता. तर अर्ज कशाप्रकारे करायचा आहे, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, तर A to Z माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला अपलोड केलेली आहे. त्यानंतर विविध योजनेची माहिती त्याचप्रमाणे महाडीबीटीच्या माध्यमातून तुम्ही करू शकता. यावरती सुद्धा सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर याची सुद्धा लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर इथून तुम्ही अशा प्रकारे तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता.